हाय, हॅलो, नमस्कार. मी जया पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. जयाज मराठी रेसिपीमध्ये व्हिडिओ पुन्हा एकदा येतो. याचं कारण असं की पहिला व्हिडिओ व्यवस्थित माझ्याच्याने अपलोड केला गेला नाही आहे. खूप शॉर्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ दिसत आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर आजची रेसिपी आहे कधीही न फाटणारा गुळाचा चहा. तर बऱ्याच जणांचा गुळाचा चहा हा नासतो, तर तुम्ही जर अशा पद्धतीने गुळाचा चहा बनवला तर तुमचा चहा कधीच नासणार नाही किंवा फुटणार नाही. तर चहा बनवण्याआधी जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि रेसिपी कंटिन्यू करा. चला चहा बनवायला घेऊ. तर आपण इकडे 2 कप चहा बनवणार आहोत. तर मी इथे 2 कप चहासाठी 1 कप पाणी घेतलं होतं. आता आपल्याला यामध्ये 1 कप दूध टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे मी आधी पाण्यामध्ये जे आपण मसाले घालणार आहोत ते टाकून घेते. तर मसाल्यामध्ये तर इकडे 2 कपासाठी 2 चमचे मी इथे पत्ती वापरणार आहे. कडक चहा म्हटलं तर पत्ती ही बरोबर आलीच पाहिजे, त्यामुळे 2 कपासाठी 2 चमचे पत्ती मी विक्रम पत्ती इथं वापरलेली आहे. ही पत्ती खूप चांगली असते, वासही येतो चहाला छान, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा वापरून नक्की बघा. तर दोन चमचे पत्ती मी इथे वापरलेली आहे. तर वेलची पूड घातलेली आहे. माझ्याकडे वेलची पावडर होती केलेली कुटलेली, म्हणून मी ती घातली. तुम्ही सोलून विलायचीसुद्धा इथे वापरू शकता सालाची. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा अद्रक टाकून घेतली होती. अद्रक ही नेहमी थोडीशीच टाकायची, जास्त अद्रकीने काळा बनतो, काळा आणि चहा नासण्याचे जास्त चान्सेस राहतात, त्यामुळे अद्रकही थोडीच टाकून घ्यायची. आणि हे सर्व टाकल्याच्या नंतर आपल्याला 2 ते 4 मिनटं छान असं मंद आचेवर उकळू द्यायचं, जेणेकरून आपले जे मसाले आहेत त्याचा अर्क त्या चहामध्ये उतरला पाहिजे. हवं तर तुम्ही या ठिकाणी एखादी लवंग किंवा तुळशीचे पानंसुद्धा वापरू शकता, यानेसुद्धा तुमच्या चहाला खूप छान चव येते. तर ज्या कपाने आपण इकडे पाणी घेतलं होतं ना, त्याच कपाने आपण इकडे दूध घेणार आहोत 1 कप. तर 1 कप दूध आणि 1 कप पाणी, 2 कप चहा बनतो. तर तुम्ही हवं तर दूध थोडं जास्तसुद्धा वापरू शकता, पण इथं जर दूध बरोबर घेतलं तर चहा खूप छान लागतो. तर दूध टाकल्याच्या नंतर इकडं आपल्याला चहाला फक्त 1 उकळी देऊन घ्यायची आहे, कारण ऑलरेडी आपले मसाले चहामध्ये पाण्यामध्ये खूप छान असे उकळून तयार झाले होते. त्यामुळे दूध टाकल्याच्या नंतर फक्त 2 ते 3 मिनटंच आपल्याला एक उकळी देऊन घ्यायची आहे. दूध टाकल्याच्या नंतर उकळी आल्याच्या नंतर आता यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गूळ मी इथं किसून घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा गूळ किसूनच वापरा, जेणेकरून जास्त वेळ आपला चहा उकळला जाणार नाही आणि त्याने सुद्धा चहा फाटणार नाही. जर तुम्ही गूळ जर तसाच वापरला तर तुमचा चहा खूप वेळ उकळावा लागेल, त्यानेही तुमचा चहा फुटू शकतो किंवा नासू शकतो. त्यामुळे गूळ हा नेहमी किसूनच वापरा. मी इथे 2 कप चहासाठी 2 चमचे गूळ वापरला होता, तर तुम्ही जर जास्त गोड हवं असेल तर या ठिकाणी 3 चमचेसुद्धा वापरू शकता. तर जे जे चहा लवर आहेत त्यांनी जर असा चहा केला, बऱ्याच जणांना गुळाचा चहाही प्यायला आवडतो. तर आपला चहा बनवून तयार आहे. आता आपण याला गाळून घेऊ. तुम्ही बघू शकता चहा अजिबात फुटलेला नाही आहे, कुठेही तुम्हाला साय वगैरे दिसत नाही आहे त्याची झालेली. तुम्ही बघू शकता चहा खूप छान बनून तयार झाला होता. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा. आणि मी ज्या ट्रिक सांगितल्या, जसं चहा करायचा सांगितला तशा स्टेप फॉलो करा. तुम्हीसुद्धा नक्की गुळाचा चहा बनवू शकशाल आणि न फुटता, न फाटता, न नासता. त्यामुळे हा चहा एकदा बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण इथून पुढचे व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी असेच घेऊन येणार आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का बघायला ते सुद्धा सांगा. तोपर्यंत बाय.